नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Kitchen मध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजच्या रेसिपीमध्ये आज आपण बेकरी सारखीच घरच्या घरी नानकटाई कशी बनवायची ती बघणार आहोत. तर त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा.
इथं मी अर्धी वाटी साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पिठी साखर बनवून घेतली. त्यानंतर चाळणीमध्ये टाकून ती चाळून घ्यायची आहे. सर्व साखर चाळून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला त्याच वाटीने सेम प्रमाणामध्ये तूप घ्यायचं आहे. इथं तुम्ही साजूक तूप, डालडा तूप, कोणतंही तूप वापरू शकता. साखर आणि तूप पूर्णपणे विक्सच्या मदतीने एकजीव करून घ्यायचे, चांगलं फेटून घ्यायचे. 5 ते 10 मिनटं ना याला चांगलं फेटत राहायचं, म्हणजे ते असं क्रीमी होतं. तर साखर आणि तूप पूर्णपणे एकजीव झाल्यानंतरच यामध्ये सेम वाटीने आपल्याला अर्धी वाटी मैदा घालायचा आहे, अर्धी वाटी बेसन पीठ आणि पाव वाटी बारीक रवा घालायचा. हेच प्रमाण सर्व काही तुम्ही जर ठेवलं तर तुमची नानकटाई पण खूप छान होईल. आता ही सर्व पिठं आपल्याला चाळून घ्यायची आहे. त्यानंतर पाव चमचा वेलची पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा. बेकिंग सोडा नसला तरी पण काही हरकत नाही. त्यानंतर हे सर्व काही हाताच्या बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त रगडून हे पीठ आहे ना मळायचं नाही, हलकं फुलकं हाताने मळायचं. अशा प्रकारे आपल्याला याचा डो बनवून घ्यायचा आहे. सर्व पदार्थ असे एकजीव झाले पाहिजे. त्यापूर्वी आपल्याला इथे 10 मिनिटांसाठी पॅन किंवा कढई शेगडीवरती ठेवून प्रीहीट करायची आहे. यामध्ये मी बारीक मीठ टाकलेले आहे आणि वरतून झाकण ठेवायचं आणि एका प्लेटवरती बटर पेपर ठेवून घ्यायचा. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही थोडंसं प्लेटला तूप लावून घ्या. त्यानंतर पिठाचा हातावरती एक छोटासा उंडा घेऊन तो असा गोल करून घ्या आणि हलकासा चपटा करा, खूप जास्त चपटा करायचा नाही, अशा प्रकारे करायचा आणि बटर पेपरवरती ठेवायचा. हे गोळे प्लेटमध्ये ठेवताना थोडेसे लांब लांब अंतरावरती ठेवायचे, कारण ते नंतर फुलले जातात, त्यामुळे त्यांना जागा असली पाहिजे. आणि यावरती पिस्त्याचे काजूचे काप तुम्ही सजावटीसाठी लावू शकता. यानंतर 10 मिनिटांसाठी आपण पॅन प्रीहीट करून घेतला होता. त्यामध्ये एक स्टँड ठेवायचा. स्टँडची हाईट जरा माझी कमी होती, त्यामुळे मी यावरती वाटी ठेवली. वाटीवरती ही प्लेट हळूच ठेवायची आणि वरतून झाकण ठेवायचं. गॅस पूर्णपणे बारीक करून घ्यायचा आणि 20 ते 25 मिनिटं नानकटाई बेक होऊ द्यायची. 20-25 मिनिटांनंतर झाकण काढायचं. इथं तुम्ही बघू शकता आपली नानकटाई आकाराने एकदम मोठी झाली आहे, फुलली आहे आणि थंड होऊ द्यायची. थंड झाल्यानंतरच हिला हात लावायचा. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आपली ही पहिली बॅच आता इथे झालेली आहे. बिना ओव्हनची आपण ही नानकटाई घरच्या घरी अगदी सोप्या आणि झटपट पद्धतीमध्ये केलेली आहे. आता तुम्हाला इथे मी एक नानकटाई तोडून दाखवते. तर इथं बघू शकता तुम्ही, नानकटाई तोडताना पण इतकी सहज तुटल्या जाते आणि आतमधून खूप अशी खुसखुशीत झाली आहे. आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.